जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर 1 ठरलेले आपले युट्यूब चॅनल अर्थातच tikkar marathi police bharti. तर या चॅनलवर मी शुभांगी सुकरे आज पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना आणि गणपती बाप्पा मोरया. तर आज स्पेशल मुंबई पोलीस भरतीचं आपलं 12वं लेक्चर आहे. रोज 11 वाजता चालू होतं, पण आज आपले बाप्पाचं आगमन होत आहे, त्यामुळे आज आपण सुट्टीवर आहोत. कारण सालाबाद प्रमाणे याही वर्षी तुमच्याच कृपाशीर्वादाने tikkar marathi ऑफिसमध्ये सुद्धा बाप्पा येत आहेत. ठीक आहे, तर यामुळे आज आपल्याला सुट्टी आहे लेक्चरला, तरीही आपण आदल्या दिवशी रेकॉर्डिंग करून आज तुमच्या अभ्यासात खंड पडू नये म्हणून अपलोड करत आहोत. तर प्रत्येकाने व्यवस्थित लेक्चर पाहायचंय. ठीक आहे, चला आपलं जे लेक्चर चालू झालेलं आहे, लेक्चरची लिंक शेअर करायची आहे प्रत्येकाने, आणि ज्यांना आवडेल त्यांनी नंतर लाईक करून घ्या. काही घाई नाही आपल्याला. चला पाहूयात आपले प्रश्न. मराठी व्याकरणाचा पहिला प्रश्न काय प्रश्न आहे? खालीलपैकी बेडूक या शब्दाचे तृतीयांत रूप कोणते? काय ओळखायचे? बेडूक शब्दाचे तृतीयांत रूप. बेडूक शब्द आहे फक्त, काय बेडूक नाही, बेडूक हा मूळ शब्द आहे, मूळ शब्द आहे. तृतीयांत रूप म्हणजेच काय, तर बेडूक शब्द वाक्यात वापरल्यानंतर तृतीय विभक्तीचा कुठला प्रत्यय लागतो जेणेकरून वाक्याचा अर्थ पूर्ण होईल? पर्याय कुठला योग्य येणार? बेडकाने, बेडुकाने, बेडक्याने, बेडुकीने, बेडकाने. इन शॉर्ट आपल्याला काय ओळखायला सांगितलेलं आहे? सामान्य रूप त्यांनी इथं ओळखायला सांगितलेलं आहे. ठीक आहे, सामान्य रूप. बेडूक हा शब्द वाक्यात वापरल्यानंतर त्याला कुठलाही प्रत्यय लागू दे, बेडूकचं काय होतं सामान्य रूप? बेडका होतं. म्हणजे एकाच प्रश्नामध्ये दोन दोन प्रश्न त्यांनी दिलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. बेडकाने, पर्याय चौथा योग्य. पुढचा प्रश्न, उष्णता या शब्दातील लिंग ओळखा. उष्णता हा शब्द कुठल्या लिंगामध्ये येणार आहे? पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग आणि उभयलिंग. कुठला पर्याय बरोबर? कुठलाही शब्द असू दे, त्याला त्याचं जर लिंग आपल्याला ओळखायचं असेल तर त्या शब्दाला हाक मारत असताना त्याच्या आधी कोणतं सर्वनाम येतं त्याच्यावर डिपेंड असतं की याचं लिंग कोणतं आहे. उष्णताला कशी हाक मारतो? बाबा लय गरम व्हायला लागलंय, म्हणजे उष्णता खूप वाढलीये. उष्णता वाढलाय म्हणतो का? उष्णता वाढलेय म्हणतो का? नाही, उष्णता वाढलीये म्हणजे ती उष्णता, राईट. मग पर्याय कुठला योग्य येणार आपला? ती उष्णता, म्हणून स्त्रीलिंगी पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न, बहुव्रीही समासाचे उदाहरण ओळखा. बहुव्रीही समास, नीलकंठ, पोळपाट, पाप पुण्य, पुरणपोळी. बहुव्रीही म्हणजे दोन्ही दिलेली दोन्ही पद, सामासिक शब्दामधली दिलेली दोन्ही पद महत्वाची नसून त्या दोन पदांवरून जर तिसऱ्या एकाच पदाचा बोध होत असेल तर ते जातं आपल्या बहुव्रीही समासामध्ये. मग नीलकंठ पहिल्याच याच्यामध्ये आहे. नीलकंठ या शब्दाचा विग्रह काय होतोय तर निळा आहे कंठ ज्याचा असा तो. मग कोण आपलेच ते? सर्वांचेच आपले शंकर महादेव, बरोबर. दोन पदावरून तिसऱ्या एकाच व्यक्तीचा जरी बोध झाला, व्यक्ती असेल, वस्तू असेल, आकृती असेल, देव असेल, विशिष्ट एकाचा बोध जर दोन पर्याय दोन शब्दांवरून झाला तर ते असतं आपल्या बहुव्रीही समासाचं उदाहरण. पोळपाट, पोळ्यांसाठी पाठ, तत्पुरुष समास, द्वितीय पद प्रधान, पाप किंवा पुण्य वैकल्पिक द्वंद्व समास, पुरण घालून केलेली पोळी मध्यम पदलोपी समास. इथे बहुव्रीही विचारलं होतं म्हणून पर्याय पहिलाच योग्य आहे. गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. क्षीर, पय, सलील आणि नीर. कुठला पर्याय योग्य येणार इथे? तीन शब्द पाणी या शब्दाचे समानार्थी आहेत, एक फक्त वेगळा आहे. तर कोणता वेगळा शब्द आहे तर तो वेगळा असणारा शब्दच आपल्याला इथे ओळखायचा आहे. तोपर्यंत सेशन आतापर्यंत तुम्हाला कळालं असेल, ह्या मॅडम समोर दिसतायत त्या चांगलं शिकवतायत की नाही ते, बरोबर? तर लाईक करून घ्यायचे पटापट. चला बरं पटकन, कुठला पर्याय योग्य येईल? काय शोधताय हो? ठीक आहे, कुठला पर्याय योग्य येणार? बाकी तिघही पाणी शब्दाचे समानार्थी आहेत. क्षीर म्हणजे दूध, म्हणून पर्याय कुठला योग्य? पर्याय पहिलाच योग्य. पुढचा प्रश्न, नयन कमल हे उघडीत हलके जागी हो जानकी या वाक्यातील अलंकार ओळखा. रूपक अलंकार, उत्प्रेक्षा अलंकार, श्लेष अलंकार आणि उपमा अलंकार. तर जे जे लेक्चर बघतायत, बाप्पांचं आगमन होत आहे त्याच्यामुळे गणपती निमित्त आपण ऑफर दिलेली आहे. आपली जी योद्धा बॅच आहे बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत, तर त्या बॅचची मूळ फी 2500 आहे, पण तुम्हाला ऑफर निमित्त ही बॅच 1000 रुपयाला भेटतीये. सगळे विषय लाईव्ह स्वरूपात शिकवले जातात. ओके, ज्यांना हवंय ऑफिस नंबरवर कॉल करा, ऑफरमध्ये भेटून जाईल तुम्हाला. नयन कमल म्हणजेच काय? नयनासारखे, नयनरूपी काय येईल? दोन्ही पद प्रथमा विभक्तीत आहे का? काय उपमेय आणि उपमान दोघं वेगळे नसून दोघं अगदी एकरूप असल्याचा बोध होतो, म्हणून हा कुठला अलंकार आहे आपला? रूपक अलंकार आहे. पर्याय पहिलाच योग्य.
गणपती बाप्पा मोरया. योद्धा बॅच 2500ची बॅच 1000ला भेटते, त्यासाठी तुम्हाला कुपन कोड ऍड करायचा आहे. गणपती कॅपिटल मध्ये GANPATI. 17 September पर्यंतच ही ऑफर मर्यादित आहे, त्यामुळे प्रत्येकाने या ऑफरचा लाभ घ्यायचा. ज्यांना पोलीस भरतीचे सगळे विषय बेसिक पासून कंप्लीट करायचे त्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे, रामला फळभाजी आवडते, तर वरील वाक्यातील विशेषणाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. भाजी हे नाम आहे, उत्तर द्या, स्पष्टीकरण देते फास्ट मध्ये. भाजी हे नाम आहे, नामाबद्दल विशेष माहिती, कोणती भाजी? नामाबद्दल विशेष माहिती म्हणजे फळ हा शब्द विशेषणाचं काम करतोय, पण तयार कोणापासून झालाय? काम करतोय विशेषणाचं, पण तयार झालाय नामापासून. फळ हे नाम आहे ना, सामान्य नाम, म्हणून नामाला प्रत्यय लागून विशेषणाचं काम करतोय, म्हणून तो शब्द झाला आपला नामसाधित विशेषण. पर्याय पहिलाच योग्य. पुढे मलूल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. काय? मलूलला विरुद्धार्थी काय आहे? याच वर्षी हा प्रश्न पेपरमध्ये विचारून झालेला आहे. सुकलेला, टवटवीत, निरागस, कंटाळवाणे. ओळखा. मलूल म्हणजे एकदम हा मलूल झालाय. मलूल झालाय म्हणजे काय झालाय? कोमजला एकदम, बरोबर. मलूल होणं म्हणजे कोमजणे. मग कोमजण्याला विरुद्धार्थी, जसं झाडाला पाणी घातल्यावर थोड्या वेळातच ते कसं दिसायला लागतं, एकदम फ्रेश म्हणजे टवटवीत दिसायला लागतं. मग मलूलला विरुद्धार्थी काय येणार आहे? टवटवीत. पर्याय कुठला योग्य? पर्याय दुसराच योग्य. चला पुढचा प्रश्न, प्रारंभ करणे या अर्थाशी विसंगत वाक्प्रचार आपल्याला ओळखायचा आहे. एखाद्या गोष्टीचा प्रारंभ करणे म्हणजेच काय रे? सुरुवात करणे, म्हणजेच श्री गणेशा करणे. मग त्याच्या विरुद्धार्थी म्हणजेच विसंगत कुठला वाक्प्रचार आहे की एखाद्या गोष्टीचा शेवट करणं. शेवट करणं म्हणजेच काय? कार्य संपवणं, इतिश्री करणे. इतिश्री करणे म्हणजे शेवट करणे. शेवट करणे म्हणजे हे दोघं झाले का प्रारंभ आणि इतिश्री एकमेकांचे विरुद्धार्थी झाले? चला पर्याय कुठला योग्य आला? पर्याय दुसरा. ज्यांना ज्यांना सेशन आवडतंय एकदा प्रत्येकाने काय करायचंय, सेशन लाईक करून घ्यायचंय. सुट्टी असतानाही आम्ही सुट्टी घेतली आहे, पण तुम्हालाही सुट्टी दिली असती आम्ही अभ्यासाला, पण नाही दिली, कारण या वर्षीचं आपलं स्वप्न स्वप्नच नाही राहिलं पाहिजे, तर ते सत्यात उतरलं पाहिजे. हा, बाप्पा दरवर्षी येतील, नाचायचंय पुढच्या वर्षी पण नाचायचंय.
पण वर्दी भेटल्यानंतर वर्दीमध्ये सगळ्यांची सेवा करणं आणि वर्दी भेटल्यानंतर जो गुलाल आपल्या अंगावर उधळतो तो काय आनंद वेगळाच असतो. खालीलपैकी कोणते व्यंजन हे अर्धस्वर नाही? आता अर्धस्वर ज्यांचा उच्चार स्वरांप्रमाणे होतो, आपले य र ल व चारच आहेत, राईट? मग बघा कुठला नाहीये, स्टार्टिंगलाच दिले श य र व, म्हणजे श काय आहे रे आपला उष्मे, म्हणजेच घर्षक, म्हणजेच सित्कार. किती आहेत? 3 आहेत, श श स. ठीक आहे, पर्याय कुठला योग्य आला? पर्याय पहिलाच योग्य. पुढे, गाडी फार वेगाने आली या वाक्याचं उद्गारार्थी वाक्यात रूपांतर करायचंय आपल्याला. हे काय वाक्य आहे? वाक्याच्या शेवटी पूर्णविराम आहे, म्हणजे हेच वाक्य विधानार्थी आहे. या वाक्यालाच होकारार्थी वाक्य म्हणू शकता, या वाक्याला स्वार्थी वाक्य म्हणू शकता, फक्त काळाचा बोध होतोय. मग <clears throat> उद्गारार्थी वाक्यात रूपांतर करायचं म्हणजे भावनेचा बोध त्याच्यामध्ये झाला पाहिजे. काय येईल बरोबर बघा, वा गाडी फार वेगाने आली. भावना कुठली रे? गाडी फार वेगाने आली म्हणजे घाबरल्यासारखं झालं. मग काय येईल बरोबर बघा बरं, वा बाप रे काय गाडी किती वेगाने आली हो, साधं विचारले. मग काय येईल? बाप रे गाडी किती वेगाने आली किंवा किती वेगाने आली गाडी. आश्चर्यदर्शक केवल प्रयोगी अव्यय आहे. पर्याय दुसरा योग्य. माझं शिकवणं, माझी शिकवण्याची पद्धत, मुलांशी कनेक्ट होण्याची पद्धत कशी वाटते ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने सांगायचंय. चला पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी ज्यांचा ज्यांचा मुंबईचा पेपर आहे त्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी tikkar मराठीने एक रेकॉर्डेड बॅच आणलेली आहे, ज्या बॅचचं नाव आहे रॅपिड फायर बॅच. फक्त क्वेश्चन आन्सरची बॅच आहे, याच्यामध्ये सगळे विषयांचे topic wise question answer available आहे. ही बॅच फक्त 299 म्हणजे 300 रुपयाला तुम्हाला सगळे विषय भेटतात आपले पोलीस भरतीचे. त्यामुळे ज्यांना ज्यांना ही बॅच घ्यायची आहे त्यांनी काय करायचंय, ऑफिस नंबरवर कॉल करायचा आहे. ठीक आहे, चला पुढे. मुलांनो गोंगाट करू नका, क्रियापदाचा प्रकार ओळखा. अनुमोदन, प्रार्थना, विनंती, आज्ञा. बरं, काल जे विद्यार्थी मित्रांनो होते त्या सगळ्यांचं आज मी खूप खूप आभार मानते, खूप खूप अभिनंदन करते, कारण तुम्हा सगळ्यांच्या साथीनेच आपल्या tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलचे 4 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. बाप्पाचं आगमन आणि 4 लाख सबस्क्रायबर आणि तुमच्या वर्दी मिळवण्याचं स्वप्न सगळं आपण सोबतच पूर्ण करूयात. तर सगळ्यांचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. चला, मुलांना गोंगाट करू नका. इथं काय केलेलं आहे रे? अनुमोदन आहे, प्रार्थना केली आहे, विनंती केली आहे की आज्ञा केलेली आहे? काय केलेलं आहे इथे? आज्ञा दिली ना, हे करा ते करू नका, हे करू नका ते करू नका, म्हणजे आज्ञा दिल्याचा बोध होतोय. पर्याय कुठला योग्य? पर्याय चौथा योग्य.
पुढचा प्रश्न, दोन शब्द जोडताना कोणते विरामचिन्ह वापरतात? दोन शब्द जोडताना फॉर एक्झाम्पल आपल्याला हरी आणि हर हे दोन शब्द जोडायचे, ठीक आहे. मध्ये जे वापरतो आपण त्याला काय म्हणणार? संयोग चिन्ह म्हणणार. आणि दोन शब्द जोडतानाही संयोग चिन्ह वापरतात. आणि ओळीच्या शेवटी जर शब्द अपुरा राहिला तर तो अर्धवट शब्द वरती लिहून पुढे आडवी रेष देऊन खाली राहिलेला अर्धवट शब्द लिहितो. मग अर्धवट म्हणजे आडव्या रेषेला काय म्हणतात? संयोग चिन्ह म्हणतात. पर्याय दुसराच योग्य. ग्रामगीता या ग्रंथाचे लेखक कोण? ग्रामगीता कोणी लिहिली? संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज, संत तुकाराम महाराज, संत चोखामेळा. ग्रामगीता कोणाची? <clears throat> संत तुकडोजी महाराजांची. पर्याय कुठला योग्य? पर्याय दुसरा योग्य. लेखक लक्षात ठेवायचे, ग्रंथ त्यांचे लेखक, पुस्तक त्यांचे लेखक, कवी त्यांची टोपण नावं लक्षात ठेवायचं सगळं. हा, पगडी या शब्दाचे नपुसकलिंगी रूप ओळखा. पगडे, पागोडे, फेटा, पागोटे. पगंडी नाहीये, हे काय आहे? पगडी, म्हणजे ती पगडी डोक्यावर घालतो ते, म्हणजे हे काय झालं? स्त्रीलिंगी झालं. स्त्रीलिंगीचं आपल्याला नपुसकलिंगी म्हणजे ते काय म्हणणार डोक्यावरच ते? पगडे, पागोडे, फेटा, पागोटे. तो फेटा म्हणजे फेटा झाला आपलं पुल्लिंगी, मग ते काय म्हणणार आपण? ते पागोटे म्हणतो आपण, डोक्यावर वापरतो ते. पर्याय चौथाच योग्य. वाक्प्रचाराचा योग्य अर्थ शोधायचा आपल्याला. गर्भगळीत होणं म्हणजे गर्भगळीत होणे, घाबरणे, पळणे, सैरावैरा धावणे, बसून राहणे. <clears throat> ओळखा. गर्भगळीत होणे म्हणजे खूपच घाबरणे. पर्याय पहिलाच योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी 499 ची फक्त मराठी व्याकरणाची बॅच लाईव्ह स्वरूपात तुम्हाला पाहायला भेटेल. या विषयामधले सगळे टॉपिक अगदी बेसिक पासून तुम्हाला शिकवण्यात येतील. त्यामुळे ज्यांना ज्यांना बेसिक कन्सेप्ट क्लिअर नाहीत मराठी व्याकरणाच्या, क्लिअर आहेत मॅडम पण स्कोर पाहिजे तितका भेटत नाहीये, त्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी महत्वाचा आहे. इथं फक्त 500 रुपये. ऑफिस नंबरवर कॉल करा. अनिल या नावाने प्रसिद्ध असणाऱ्या कवीचे पूर्ण नाव काय? अनिल नावाने प्रसिद्ध असणारे कवी आत्माराम रावजी देशपांडे, सौदागर नागनाथ मोरे, हरिहर गुरुनाथ कुलकर्णी, दासोपंत दिगंबर देशपांडे. तर त्यांचे साहित्य अनिल नावाने लिहिणारे कोण? आत्माराम रावजी देशपांडे. बाकी हे जास्त ओळखीचं वाटतंय, बाकी कमी ओळखीचं आहे, त्याच्यावरूनही तुम्ही ओळखू शकता. पर्याय पहिलाच योग्य. नेक्स्ट, नकटीच्या लग्नाला 1700 विघ्न. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. हे काय आहे? नकटी हे काय रे? विशेषण, क्रियापद, सर्वनाम, नाम.
ज्याचा नाकाचा शेंडा लांब नसतो त्याला काय म्हणतात? मनोरंजन थोडस पाहिजे अभ्यासामध्ये, हो की नाही? बघा, लग्न हे नाम आहे. नामाबद्दल विशेष माहिती. कोणाच्या लग्नाला 1700 विघ्न? नकटीच्या लग्नाला. म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दाला आपण काय म्हणतो? विशेषण म्हणतो. पर्याय पहिलाच योग्य. पुढचा प्रश्न, वाक्यात उद्देश ओळखायचा आपल्याला. उद्देश म्हणजेच काय? उद्देश नाही, उद्देश ओळखायचा आहे. उद्देश म्हणजे वाक्यातील कर्ता आपल्याला इथे ओळखायचा आहे. ओळखा पाहू. शिकारी लोकांना आपल्या बंदुकीचा फार अभिमान असतो. शिकारी बंदूक लोकांना अभिमान. अभिमान असणारे कोण? शिकारी लोकांना आपल्या बंदुकीचा फार अभिमान असतो. अभिमान असणारे कोण? शिकारी लोक. म्हणजे शिकारी हे विशेषण झालं. लोक, लोक हे काय झालं? कर्ता झालं. कोणती लोक? शिकारी लोक. म्हणजे शिकारी अधिविशेषण आहे, म्हणजे हे वाक्य पृथक्करणामध्ये कशामध्ये येणार? उद्देश विस्तार. ट्रिकच आहे आपली. अधिविशेषण जे असतं ते उद्देश विस्तार असतं. कळतंय? इथे फक्त उद्देश म्हणजे कर्ता ओळखायला विचारला होता, म्हणून आपला पर्याय कुठला योग्य येणार? पर्याय तिसराच योग्य. अजूनही ज्या विद्यार्थी मित्राने लाईक केलं नसेल, सेशन लाईक करून घ्यायचंय. चला पटापट. पुढे, वाक्यातील अधोरेखित क्रियापदाचा प्रकार ओळखा. चेंडू सीमारेषेबाहेर जाऊन स्थिरावला. स्थिरावला हे क्रियापद आहे. कुठलं आहे हे? संयुक्त क्रियापद, साधित क्रियापद, प्रयोजक क्रियापद, शक्य क्रियापद. एकदम सोपं आहे. ओळखा काय येईल बरोबर? चेंडू सीमारेषेबाहेर जाऊन स्थिरावला. आता स्थिर हे काय आहे? आपण म्हणतो स्थिर मुलगा, स्थिर मुलगी, स्थिर वस्तू. नामाबद्दल विशेष माहिती म्हणजे स्थिर हे काय आहे? विशेषण आहे. मॅडम चुकवू नका आमचं उत्तर, नीट लक्षात घ्या. मूळ शब्द, मूळ जात विशेषण आहे. विशेषणाला प्रत्यय लागून ते काम कोणाचं करतंय? क्रियापदाचा करतोय. साधित म्हणजे किंवा प्रत्यय म्हणजे साधित, बरोबर? विशेषण साधित क्रियापद म्हणजे कोणाचा प्रकार आहे हा? साधित क्रियापदाचा प्रकार आहे. पर्याय कुठला योग्य आला? पर्याय दुसराच योग्य. पुढे, क्रियाविशेषणाबद्दल कोणती माहिती खरी नाहीये? क्रियाविशेषण, क्रियापदाबद्दल अधिक माहिती देणारा शब्द म्हणजे क्रियाविशेषण. क्रियाविशेषण ही अविकारी जात आहे. क्रियाविशेषण मिश्र वाक्य जोडण्याचं काम करतो आणि क्रियाविशेषण हे स्थळ काळाबद्दल माहिती देत नाही. तर पर्याय कुठला योग्य? क्रियाविशेषण अव्ययाच्या मध्ये आहे ना आपले स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय, परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय, प्रकार आहेत हे, वेगळं काहीच नाहीये.
तर स्थळ आणि काळाबद्दल माहिती देतात, म्हणून पर्याय कुठला चुकीचा आहे? म्हणजे कुठली माहिती खरी नाहीये, तर चौथ्या पर्यायामधली माहिती खरी नाही. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी प्रश्न आहेत अजून, पण ज्यांना ज्यांना सरावासाठी ऑनलाईन प्रॅक्टिस मॉक टेस्ट सोडवायला पाहिजे असतील ऑनलाईन स्वरूपात, तर त्यांच्यासाठी फी आहे 99. ही ऑफर ज्यांना नको, मॅडम आम्हाला ऑनलाईन टेस्ट नाही सोडवायच्या, कधी कधी नेटवर्क प्रॉब्लेम सुद्धा येतो, हरकत नाही, तुमच्यासाठी पीडीएफ आहेत आपल्याकडे. 50 पेपर 150 रुपयाला, 50 पेपर 150 रुपयाला आहे. ज्यांना ज्यांना हवंय ऑफिस नंबरवर कॉल करा आणि सांगा की मला 50 पेपर हवेत. जी पीडीएफ आहे मॅडम सांगतात शुभांगी मॅडम की 150 रुपयाला 50 पेपर आहेत, एका पेपरमध्ये 100 प्रश्न, एका विषयाचे 25-25 या पद्धतीने पॅटर्न आहे. ज्यांना हवंय ऑफिस नंबरवर कॉल करा, भेटून जाईल. रिव्हिजनसाठी महत्वाचे. संधी ओळखायची आता आपल्याला. महेंद्र हा शब्द कसा तयार झाला? महेंद्र बघा आता, पहिली वेलांटी दुसरी वेलांटी की काय? महेंद्र हा शब्द ई अधिक ई is equal to E, दीर्घ ऱ्हस्व दीर्घ, ई म्हणजे दुसरी वेलांटी कुठे आहे या पद्धतीने? मही अधिक इंद्र, पर्याय कुठला योग्य आला? महेंद्र, पर्याय पहिलाच योग्य. पुढचा प्रश्न, खालील वाक्यातील सामान्य रूप झालेल्या शब्दांची संख्या किती आहे? कोणाकोणाचं सामान्य रूप झालंय? सामान्य रूप म्हणजे उत्तर द्या, स्पष्टीकरण देते. 1 2 3 1 एकही नाही. याच वर्षी परीक्षेला विचारून झालेला प्रश्न आहे हा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी चुकवला. <clears throat> सामान्य रूप म्हणजे मूळ शब्द वाक्यात वापरल्यानंतर त्याच्यात झालेला बदल. सगळीकडे वेड्यांचा बाजार, सगळीकडे जसा तसा शब्द आहे. वेडा या शब्दाचं वेड्या म्हणजे आकारांतच याकारांत सामान्य रूप झालेला आहे. बाजार जसा तसा वापरलेला आहे, म्हणजे किती शब्द आहेत की ज्यांचं सामान्य रूप झालंय? एकच शब्द आहे, म्हणजे पर्याय कुठला योग्य? कुठल्या जिल्ह्यात विचारला आठवत नाही, पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी इथं आपण स्पष्टीकरण घेताना चुकवला होता हा प्रश्न. यावरून तुम्हाला आठवत असेल की याच्यामध्ये 90% प्रश्न यावर्षी झालेल्या पेपर मधले आहेत आणि 10% 3 वर्षाचे प्रश्न आहेत, 3 वर्षांमधले. कळलं? पुढे समानार्थी शब्दांची योग्य जोडी ओळखा. समानार्थी शब्दाची जोडी कुठली आहे? आस्था, सराव, आन, अगणित, संतोष, काक, अंबर, नभ. आता आकाश या शब्दाचे समानार्थी दिलेले आहेत जे अगदीच योग्य आहेत. कुठले? अंबर आणि नभ. पर्याय कुठला योग्य आला? पर्याय चौथा योग्य. पुढचा प्रश्न, परीक्षा हे अभ्यासाचे एक मूल्यमापन आहे. वरील सर्वनामाचा प्रकार ओळखा. सर्वनाम आहे पण कोणतं सर्वनाम आहे? सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम, दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, पुरुषवाचक सर्वनाम. काय येईल बरोबर?
ओळखा. हे आता हा ही हे ह्या जोजी ते ज्या तोती ते त्या माहितीये प्रत्येकाला. बिघडलं गणित. <laughs> ठीक आहे, हरकत नाही. हे काय आहे आपलं? तर हा ही हे ह्या आणि तो ती ते त्या. दर्शक म्हणजे दाखवणे, दूरची किंवा जवळची वस्तू दाखवण्यासाठी वापरतो, म्हणून हे आहे आपलं दर्शक सर्वनाम. पर्याय दुसराच योग्य. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आपला आजचा. उद्या आपण लाईव्ह स्वरूपात, उद्या नाही सोमवारी भेटणार आहोत. ठीक आहे. घागरगडचा सुभेदार या वाक्प्रचाराचा अर्थ पुढीलपैकी कोणता? घागरगडचा सुभेदार म्हणजे अकलेचा खंदक, ठणठण पाळ, चतुर्भुज होणे आणि पानक्या. तर घागरगडचा सुभेदार शेवटचाच प्रश्न आहे, म्हणजे पानक्या. पर्याय कुठला योग्य? पर्याय चौथाच योग्य. ज्यांना ज्यांना सेशन आवडलंय त्यांनी जाताना एकदा लाईक करून घ्या, तुमचा दिवस चांगला जाईल. tikkar marathi ऍप डाउनलोड करा, कारण याच्यामध्येच खूप सारं मटेरियल तुम्हाला अभ्यासासाठी आहे फ्रीमध्ये. या सगळ्या आपण रोज लेक्चर्स शिकवतो, या सगळ्या फाईल तुम्हाला फ्रीमध्ये सोडवलेल्या याच्यामध्ये ऍपमध्ये पाहायला भेटतात फोल्डरमध्ये. आणि टेलिग्राम चॅनल आहे तोही जॉईन करून घ्यायचा आहे. तर आज थांबूयात इथे. भेटूयात सोमवारी. tikkar marathi police bharti या चॅनलचे 4 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. ठीक आहे, थांबूयात. Bye bye, take care, wish all the best, Jai Hind. File save करते बघा तुमच्यासाठी. ह्या सेव्ह केलेल्या फाईल तुम्हाला कुठे भेटतात? तर आपल्या tikkar marathi ऍप मध्ये फोल्डर आहे एक, त्या फोल्डर मध्ये भेटतात. त्यामुळे प्रत्येकाने काय करायचंय, ऍप डाउनलोड करून घ्यायचे. चलो, बाय बाय.